शिवानी जयसिंगराव पवार. मी 10व्या ब ची विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला कलम 23 याबद्दल सांगणार आहे. कलम 23 हे शोषण विरोधाचा हक्क या विषय आहे. या कलमामुळे भारतात माणूस तस्करी, गुलामगिरी, जबरदस्तीचे काम याच्यावर पूर्णपणे बंद घातले गेले आहे. म्हणजेच कोणालाही कामासाठी जबरदस्ती करता येणार नाही, विकता येणार नाही, खरेदी करता येणार नाही. हे हक्क सर्वांना समान आहे, मग ते श्रीमंत असो च्या गरीब, स्त्री असो च्या पुरुष. या कलमामुळे लहान मुलं, गरीब महिला, दुर्बल लोकांचं संरक्षण केलं जातं. संरक्षण केलं जातं. आजही अनेक ठिकाणी काही कारखान्यात लहान मुलांकडून काम करून घेतलं जातं आणि जबरदस्तीने काम करण्यास भाग पाडलं जातं. म्हणजेच हे उदाहरण कलम 23चे उल्लंघन करणे होय. हे कलम आपल्याला माणुसकीचे व स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार प्रदान करते आणि याचा आपण आदर केला पाहिजे. आणि जर कुठे पण शोषण होत असेल तर त्याविरुद्ध आपण आवाज उठवला पाहिजे. धन्यवाद.
शिवानी ताई, तू शाळेत गेली नाहीस का?
नाही ग जयश्री, आई आजारी आजारी होती आणि बाबांना शेतात जावं लागलं आणि मी श्रुतीबाई साहेबांच्या शेतात गेली होती ग.
म्हणजे तू लहान असूनही काम केलं, हे बरं नाही ना.
अरे अरे, चला लवकर लवकर काम करा, नाहीतर मजुरी नाही मिळणार. अगं शिवानी, अजून 3 तास काम करायचं आहे. अजून 3 तास काम करायचं आहे, नाहीतर पैसे नाही मिळणार.
बाई साहेब, मी तर 10 वर्षाचीच आहे आणि माझ्या शाळेत जायची पण वेळ झाली आहे आता.
शाळा वगैरे सोड, माझं काम महत्वाचं आहे.
हे बघा मुलांनो, भारतीय संविधानानुसार कोणत्याही व्यक्तीकडून जबरदस्तीने काम करून घेणे गुन्हा आहे. कलम 23 आपल्याला शोषण विरोधी हक्क देते. लहान मुलांनी फक्त शिक्षण घ्यायचं असते, मजुरी नाही. समजले का?
अरे, माझ्या शेतात आतापर्यंत माझ्यासोबत शोषणच होत होतं. आता तर मी सरपंचाकडे तक्रार घेऊन जाणार.
श्रुती, मला तुझी एक तक्रार आली आहे. तू लहान मुलांकडून जबरदस्तीने काम करून घेतलं आहे. हे संविधानाचं 23चं उल्लंघन आहे. तुला शिक्षा होईल.
माझी चूक झाली, मला माफ करा.
ही छोटीशी नाटिका होती. शाळकरी.